न्यूज.
ओम अपोजित रसम रथ ब्रह्म ओम श्रीमन महागणाधिपते नमः. इष्टदेवताभ्यो नमः, कुलदेवताभ्यो नमः, ग्रामदेवताभ्यो नमः, स्थानदेवताभ्यो नमः, वास्तुदेवताभ्यो नमः, सर्वेभ्यो देवेभ्यो नमो नमः. श्रीमद्भगवत महापुरुष विष्णुराज्ञा बृहन्मनसन्ति श्री श्वेतवराह वैवस्वत मनुश्री कलियुगे प्रथम जाम्बूद्वीपे दण्डकारण्ये गोदावरी दक्षिण शालिवाहन 1947 विश्वावसुनाम संवत्सर मास माघ मास शुक्लपक्ष उत्तरायण हेमंत ऋतु बृहस्पतिवासरे रोहिणी आदि चंद्र प्रसकाश शिवनाम.
विशिष्टायाम एकादशी शुभ पुण्यतिथो. डोळ्याला पाणी लावायचं. मग महात्माना म्हणायचं, श्रुती स्मृती पुराणोक्त फलप्राप्त्यर्थ पंचायत समिती, जिल्हा परिषद, हां, जिल्हा परिषद मतदान प्रित्यर्थ मतपत्रिका प्रचार सभा प्रित्यर्थ श्री स्वयं हनुमान देवता ध्यान वाहनादी षोडशोपचार पूजनम करिष्ये. पाणी सोडा तिथं. परत थोडं पाणी घाला, हळदी कुंकू व्हायचं, तांदूळ व्हायचं. थोडं टाकून ठेवायचं. नारळाला थोडं पाणी लावायचं, कुंकू लावायचं. एकच फोडा, बाकी तिकडे फोडा.
कुठं पडते? थोडा थोडं असं ह्यांना म्हणून थोडं खाली सोडा.
थोडं साईडला, थोडं इकडं, थोडं इकडं. दादा पलीकडं, दादा अलीकडे, पलीकडे मग शूटिंग घ्या इथे. हां, फोडा फोडा. मग पाटील.
राहू दे, ठेव बाजूला. ठेवा तिथं जरा. पडलेली बाजूला बा, गर्दी करू नका. ठेवा तिथं आता. लगेच बाजूला फोडून. बाजूला. हाय. नाथा पाटील, आवरा लगेच. हा, चला, ठेवा तिथं, चला बाजूला. कुठला आता, कुठला चला.
थोडं पुढं पुढं सरा तिकडं, अंधार उजेड पडतोय ना, तुम्ही थोडं सरा. पाटील पाटील इकडे थोडं, म्हणजे अंधार पडतोय.
बोला. माझ्यामुळे अंधार पडतोय का? ठीक. मी उजेडातला माणूस आहे, ध्यानात राहू द्या.
अलीकडे.
उमेदवार रामाच्या मंदिरात चालू आहे. तिकडलं काय कोणाला तिकडल्या पलीकडे समोर रामाचं मंदिर आहे.
कुठं? आज या ठिकाणी आपण पाहतोय भाजपा महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ संग्रामनगर जिल्हा परिषद गटाच्या उमेदवार व मेढक पंचायत समिती गणाच्या उमेदवारांचा प्रचार शुभारंभ तिरवंडी येथील मारुती मंदिर या ठिकाणी संपन्न झालेला आहे. आपण पाहतो या ठिकाणी सर्व ग्रामस्थ नागरिक या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. असं उभा राहा मॅडम. हां, ओके.
रणवीर साहेब, आम्ही बी यावं.
हो हो हो.
तिरवंडीत आहे, या मेढदाला या. हॅलो, फोन करतो एक मिनिट. बॅकग्राऊंड.
Jansatta Marathi news मध्ये सरसे स्वागत आहे. आज आपण तिरवंडी या ठिकाणी आहोत आणि आपण पाहतोय.
सोलापूर जिल्हा परिषदेची संग्रामनगर जिल्हा परिषद आणि मेढद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या शुभारंभाच्या निमित्तानं आपण उपस्थित झाल्याबद्दल तिरवंडीकरांच्या वतीनं सर्वप्रथम हार्दिक हार्दिक आभार मानतो. संग्रामनगर जिल्हा परिषदेसाठी मेघाताई रामभाऊ कचरे आणि मेढद पंचायत समितीसाठी काकाबा लवटे पाटील हे निवडणुकीला उभा आहेत. त्यांना कमळाच्या फुलासमोरचं बटन दाबून प्रचंड बहुमताने निवडून द्यावं अशी
यानंतर कचरेवाडीचे सरपंच हनुमंत सरगर आपले विचार.
आज जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या प्रचारार्थ आज आपल्या तिरवंडी गावामध्ये प्रचाराचा शुभारंभ नुकताच पार पडला. या शुभारंभासाठी उपस्थित असलेले सर्व मान्यवर, ग्रामस्थ, मतदार बंधू आणि भगिनींनो, आपलं कचरेवाडी तिरवंडी हे गाव जवळजवळ शिवाची गावं ह्या गावाचा आणि आमच्या कचरेवाडीच्या गावाचा अगदी ऋणानुबंध जवळचा. सगळे सोयरे पाहुणे रावळी सगळी एकत्र आहात. मला या ठिकाणी सांगायचं आहे की तिरवंडी आणि कचरेवाडी समोरची विरोधातली पार्टी ज्यावेळेस आपण म्हणजे मोहिते पाटलाच्या विरोधातली गावं ही दोन्ही बी, म्हणून मला या ठिकाणी सांगायचं आहे की तिरवंडीचा ओढा कायम समोरच्या पार्टीच्या म्हणजे मोहिते पाटलाच्या विरोधातला हा ओढा असणारं गाव आहे. आणि तुम्हाला सांगायचं तात्पर्य एवढंच की मगाशी मी चाकोऱ्यात सांगितलं की पश्चिम भागातली ही गावं अगदी विकासापासून कायमची वंचित राहिलेली गावं, परंतु गेल्या 5 वर्षापासून अगदी या गावांवरती रामभाऊ सातपुतेंचं अतिशय चांगलं प्रेम, अगदी लोकांच्या कुठल्याही कामामध्ये किंवा कचरेवाडी तिरवंडी ही वरच्या भागातली जी गावं आहेत आपण जवळनं रामभाऊ सातपुतेंनी विकास केलेला पाहतोय. म्हणून आपल्याला आणि विषय एवढाच मला सांगायचं की नेहमी प्रवाहाच्या विरुद्ध कधी वाहू नये, प्रवाहात वाहावं. आम्ही बी म्हणलं आता प्रवाहाच्या विरोधात वाहतोय म्हणून आम्ही प्रवाहात वाहण्यासाठी आम्ही भाजपमध्ये आलोय. याच्या मागचं एकच कारण आहे की आपल्या गावचा विकास, आपल्या गावची कामं. आज इथून तिथून बघितलं तर अगदी तळापासून ते वर पाक दिल्लीपर्यंत भाजपची सत्ता आहे. अनेक वर्षापासून विकासापासून वंचित राहिलेली गावं आपली, कधीतरी आपल्याला आता योगायोग आलाय की प्रस्थापितांच्या विरोधात या ठिकाणी माणूस आपल्याला मिळालेला आहे. आणि मला काय म्हणायचंय की अनेक वर्षापासून प्रस्थापितांच्या विरोधात आपल्या लोकांनी संघर्ष केला, संघर्ष करणारी माणसं होती, परंतु विकासाकडे दुर्लक्ष करणारी माणसं होती. आज राम सातपुतेचा प्रस्थापितांच्या विरोधात संघर्ष चालू आहे आणि त्या संघर्षाच्या माध्यमातून नुसता संघर्ष करत नाही, त्या माणसाकडे आज आमदारकी नाही तरी सुद्धा काम करणारा माणूस म्हणून आज त्या माणसाकडे बघितलं जातं. विद्यमान आमदारापेक्षा काम कोण करतंय हे तुम्हाला मी काय तुम्हाला सांगायची गरज नाही, आपण डोळ्याने बघतोय. त्यामुळं यावेळेस एवढी ही जी निवडणूक आहे ह्या निवडणुकीवरच आपलं पश्चिम भागाचं भवितव्य अवलंबून आहे. यासाठी मी खरं आवर्जून सांगतोय की आपण या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये जिल्हा परिषदेकडून मेघाताई रामचंद्र कचरे या उमेदवार आहेत, कमळ हे चिन्ह आहे. त्यानंतर नाथाबा लवटे हे पंचायत समिती गणाचे उमेदवार आहेत. ह्या दोन्ही उमेदवारांना कमळ हे चिन्ह आहे आणि या कमळा चिन्हाच्या पुढचं हे बटन दाबून आपण तिरवंडीतनं, आम्ही कचरेवाडीतनं किती मतदान, तुम्हाला जवळची माणसं सांगतील, काहीतरी सांगतील, त्याच्यावर लक्ष देऊ नका. आम्ही दोन्हीही गट एकत्र काम करतोय, त्यांचं मिटलं नाही असं काहीतरी सांगणार आहेत तुम्हाला, तुम्ही तेवढं लक्षात घेऊ नका. आम्ही कचरेवाडीतनं अख्ख्या तालुक्यात कधी कोणी लीड देणार नाही एवढं कचरेवाडीचं लीड देणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला मी एवढं आवर्जून सांगतोय की त्याच्यावर विश्वास ठेवून म्हणणार लागा त्यांचं गावातनं मतदान नाही मग आपण कुठं जायचं, ही तेवढं डोक्यातनं काढून टाका. ह्याच्यासाठीच मी आज इथं बोलायला आलोय. म्हणून मला या ठिकाणी सांगायचंय की कमळाच्या चिन्हापुढचं बटन दाबून आपण आपल्या उमेदवाराला भरघोस मतानं विजयी करायचंय, एवढंच या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. बरं आहे का? हा? हा? हा. ठीक आहे.
आज जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीचा प्रचाराच्या शुभारंभानिमित्त आपण तिरवंडी गावामधून श्री हनुमंताच्या चरणी श्रीफळ वाढवून आपल्या प्रचाराचा शुभारंभ केलेला आहे. आज या ठिकाणी आपण सर्वजण अतिशय ताकदीनं या ठिकाणी उपस्थित झाला आणि दोन्ही उमेदवाराच्या पाठीशी आपण एकदम ठामपणे उभा आहे हेही सिद्ध करून दाखवलं. त्याबद्दल मी सर्वांचं सर्वात प्रथम सर्वांचा आभार मानतो. विषय असा आहे की निवडणूक अतिशय चुरशीची सुरू झालेली आहे. आदरणीय रामभाऊ सातपुते साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण ही निवडणूक पूर्णपणे लढत आहोत. आपण कोणावर टीका करणे किंवा कोणाबद्दल आपण चांगल्या वाईट भाषेचा वापर करणे याच्यापेक्षा आपण विकास.
त्यामध्ये अनेक कामं झालेत. माझं आता 38 वर्ष वय आहे. मी गेल्या अशी आपल्या लोकांची अनेक पिढ्यानपिढ्या ही वाताहत झालेली आहे. परंतु आदरणीय रामभाऊ सातपुते साहेबांच्या माध्यमातून गेल्या 5 वर्षामध्ये अनेक कामं, कमीत कमी 1000-1200 कोटींचे रस्ते फक्त पश्चिम भागामध्ये झालेले आहेत. आणि पश्चिम भागातली जी लोक पहिल्यापासून विकासापासून जी वंचित होती त्यांना पूर्णपणे रामभाऊ सातपुते साहेबांच्या माध्यमातून अनेक रस्ते असतील, इतर सुखसुविधा असतील, या सर्वांचा फायदा झालेला आहे. तर आपणही सर्वांनी एकदम ठामपणे त्यांच्या पाठीमागे उभं राहणं गरजेचं आहे. ही निवडणूक ही अतिशय चुरशीची आहे आणि अतिशय महत्वाची निवडणूक आहे. ही निवडणूक झाल्यानंतर पुढची 4 वर्ष निवडणूक होणार नाही. त्याच्यासाठी रामभाऊ सातपुते साहेबांचा हात बळकट करण्यासाठी आणि आपला वैयक्तिक आणि आपल्या गावाचा सगळ्या लोकांचा आपला विकास साधण्यासाठी आपण अतिशय ताकदीने भाजप, भारतीय जनता पार्टी आणि रामभाऊ सातपुते साहेब यांच्या पाठीमागे ठामपणे उभं राहणं गरजेचं आहे. यामध्ये मेढत पंचायत समिती गणामधून माननीय नाथाबा लवटे यांची उमेदवारी आहे. त्यांचं चिन्ह आहे कमळ. त्यांच्या चिन्हासमोरील कमळ हे बटन दाबून आपण सर्वांनी त्यांना प्रचंड बहुमताने विजय कराल अशी आशा मला आहेच. त्यानंतर संग्रामनगर जिल्हा परिषद गटातून मेघा रामचंद्र कचरे यांना उमेदवारी दिलेली आहे. त्यांनाही त्यांच्या कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून आपण प्रचंड बहुमताने विजय करचाल अशी आशा व्यक्त करतो. आणि परत एकदा तिरवंडी गावाला मी विनंती करतो की आपण गेले अनेक वर्ष झालं जो संघर्ष केलाय, आपल्या संघर्षाला यश आलेलं आहे, ते फक्त रामभाऊ सातपुते साहेबांच्या माध्यमातूनच आलेलं आहे. तिरवंडीला येण्यासाठी जो रस्ता आहे तो आपला प्रस्तावित रस्ता आहे. इलेक्शनच्या नंतर आपली फक्त त्याची प्रमा इलेक्शनमुळे राहिलेली आहे. इलेक्शन झाल्यानंतर आदरणीय नागेश मालकांनी पालकमंत्र्याकडे पाठपुरावा करून त्याचं पूर्ण सगळं तयार करून घेतलेलं आहे. फक्त त्याची आता प्रमा येणे राहिलेला आहे. आपल्या या निवडणुकीनंतर तो रस्ता आपल्याला सगळ्यांच्या सोयीसाठी लवकरात लवकर सुरू होईल अशी मी तुम्हाला ग्वाही देतो. आणि आपण सगळे अतिशय ताकदीने आमच्या मागे आणि रामभाऊ सातपुते साहेबांच्या पाठीमागे उभा राहचाल अशी आशा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद.
हा? झाले का काय?
बोला दोन शब्द.
माऊली जरा शांत राहा. संग्रामनगर जिल्हा परिषद निवडणुकीच्या आज निवडणुकीनिमित्त आज तिरवंडी गावामध्ये प्रचाराच्या नारळाच्या निमित्तानं आज उमेदवार मेघाताई रामभाऊ कचरे आणि नाथाबा लवटे पाटील मेढत पंचायत समिती गणातून या ठिकाणी नारळ फोडून कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे. तर तिरवंडी गावाच्या वतीनं आम्ही जास्तीत जास्त 60 ते 70% मतदान देण्याचा आम्ही प्रयत्न करतो गावाच्या वतीनं. अजून आम्ही गावात बसलो नाही, अजून काही चर्चा झाली नाही, पण अधिकृत 1-2 दिवसात बसून व्यवस्थित सुरुवात करतो.
आमची एक अशी मागणी आहे गावाची की नदीवर एक पूल राहिलाय आमचा, म्हणजे प्रस्ताविक जयभाऊ गोरेला बोललोय, तर दोन्ही उमेदवार विजय झाल्यानंतर उमऱ्याचा एक पूल झालाय, चाकुऱ्याचा झालाय, फक्त तिरवंडीचा मधला राहिलाय आणि हिथला एक पूल आहे आपल्या वाड्यातला. हे दोन पुलाची एक मागणी आहे आणि रस्त्याची एक मागणी आहे. तर तुम्ही आमच्या बरोबर ते एक पाठपुरावा करावा ही गावाच्या वतीनं माझी विनंती आहे आणि जास्तीत जास्त मतदान तुम्हाला कसं जाईल यासाठी आम्ही जास्त प्रयत्न करतो.
नाही अहो.